काय पडलं? अरे
शूज काढ, इकडे उभा राहा. ए अरे, तू शूज घालून उभी राहिली. शूज काढ.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं purandar kanyaa या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपण या चॅनलवरती ट्रॅव्हलिंग व्हिडिओ, प्राचीन मंदिरे, महाराजांचे गडकिल्ले, डेली लाईफ अपडेट्स आणि त्याचबरोबर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ यांसारखे नवनवीन व्हिडिओ टाकत असतो. त्यामुळे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. मंडळी, I hope की तुम्ही आपला संजय गांधी नॅशनल पार्कचा पार्ट 1 पाहिलाच असेल. त्यामध्ये आपण या नॅशनल पार्कमधील 2000 वर्षांपेक्षाही जुन्या बौद्ध लेण्या म्हणजेच कान्हेरी गुफा एक्सप्लोअर केल्या होत्या. पण जर अजूनही तुम्ही आपला तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून सर्व नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळवा, म्हणजेच आपले असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूयात नॅशनल पार्कच्या पार्ट 2ला, म्हणजेच डायरेक्ट जाऊयात टायगर सफारीला. या नॅशनल पार्कमध्ये पाहण्यासारख्या म्हणजेच एक्सप्लोअर करण्यासारख्या अजूनही खूप साऱ्या गोष्टी आहेत. त्यातीलच आकर्षणाचा एक भाग म्हणजे टायगर आणि लायन सफारी, ते देखील लाईव्ह बरं का. त्यासाठी आधी आपल्याला इकडे सेपरेटेड तिकीट घ्यावे लागते. त्याची प्राईज आहे मोठ्यांसाठी 124 रुपये आणि 12 वर्षाखालील मुलांसाठी 50 रुपये एवढी. आज संडे होता, त्यामुळे इकडे आपण ही लाईन पाहू शकता. या ठिकाणी वनराणी म्हणजेच बसने आपल्याला जंगलात घेऊन जातात व त्या ठिकाणी वाघांचे व लायनचे दर्शन होते. खूप वेळ लाईनला थांबल्यानंतर शेवटी आमचा नंबर आलाच व आम्ही निघालो जंगलातील ज्या ठिकाणी वाघांचा व लायनचा एरिया आहे त्या दिशेने.
या साईटच्या एरियामध्ये विदाऊट परमिशन आणि विदाऊट सिक्युरिटी कोणालाही येण्यास सक्त बंदी आहे, कारण ही जागा संपूर्णपणे बिबट्यासाठी आणि लायन यांच्यासाठीच राखीव आहे. ते या ठिकाणी मुक्तपणे संचार करत असतात. त्यामुळे इकडे या बस गेटमधून आतमध्ये आल्यावर लगेच गेट बंद केले जाते आणि बस बाहेर गेल्यावरती देखील लगेचच हे गेट बंद होते. थोड्या वेळाच्या अंतराने आम्ही इकडे पाहिला लायन, तो झोपलेला होता, कारण I think तो आजारी वाटत होता. आता सिंहाला पाहून झाल्यावरती आम्ही निघालो व्याघ्र प्रकल्पाच्या दिशेने, म्हणजेच बिबट्याला पाहण्यासाठी. या एरियामध्ये बिबट्या हा मोकळाच फिरत असतो. तसेच रस्त्याच्या कडेने या लोखंडी जाळ्या लावलेल्या आहेत, परंतु इकडे कोणालाही येण्याला एंट्री नसते. 400पेक्षा जास्त वनमजूर इकडे कामाला आहेत, की काही आदिवासी देखील आहेत. ते आपल्या जीवाची पर्वा न करता या ठिकाणी कार्यरत असतात.
शंभूला उचलून घे, शंभूला उचलून घे, शंभूला. ठीक आहे ना, एक शॉट घ्या ना. शंभूला, शंभू, शंभू वरती उभा राहा ना. चालू आहे, चालू आहे.
टायगर.
काय पडलं? अरे घेऊयात आपण.
शूज काढ, इकडे उभा राहा. ए अरे, तू शूज घालून उभी राहिली. शूज काढ.
इकडे तुम्ही पाहू शकता, समोर आपल्याला दिसतोय तो आहे बिबट्या. तो या सिक्युरिटी जाळीच्या बाहेर रस्त्यावरच आपल्याला फिरताना दिसत आहे.
हे बघ किती आहेत. हे बघ, इकडे पण बघ, तो बघ झोपलाय बघ बाबू, तो बघ, ते बघ केवढे दोघे जण. बाबा. तो झोपलाय बघ कसा.
इकडे जवळजवळ आम्ही 7 ते 8 वाघ पाहिले. लाईफमध्ये वाघाला असे समोर पाहण्याचा हा पहिलाच एक्सपेरिमेंट होता आणि तो देखील फुल ऑफ वर्थ it, म्हणजेच पैसा वसूल. 20 ते 30 मिनिटांच्या टायगर सफारीनंतर आम्हाला या बसने पुन्हा आणून सोडले रिटर्न. मग आता आम्ही निघालो बोटिंग करण्यासाठी.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ही आहे दहिसर रिव्हर आणि हा त्यावरील सुंदर असा ब्रिज. या ब्रिजच्या पलीकडून आत्ताच आपण जाऊन आलो. या ठिकाणी बोटिंग करण्यासाठी 2 जणांना 85 रुपये तर 4 जणांसाठी 173 रुपये एवढे तिकीट आहे आणि 5 वर्षाखालील मुलांना फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजेच कोणतेही तिकीट लागत नाही. मग आम्ही लाईफ जॅकेट घातले आणि गेलो बोटिंग राईडसाठी.
अपना बोट नंबर क्या है?
क्या चल बीच में है तो क्या चल.
बोटिंगसाठी आपल्याला इथे या बोट अवेलेबल असतात आणि स्वतः पॅन्डल मारून ही चालवावी लागते. पाय खूप दुखतात पण मज्जा देखील येतेच. जर 2 व्यक्ती असतील तर 2 लोकांसाठीची बोट असते आणि 4 व्यक्तींसाठी 4 सीटरची बोट असते. मग 15 ते 20 मिनिटे आम्ही बोट राईड मस्त एन्जॉय केली.
वो इधर को जा रहा है.
नहीं, अभी यहाँ से ऐसा मार के
काय रे?
त्यानंतर मस्त या ठिकाणाला एक्सप्लोअर करून आम्ही निघालो रिटर्न. आत्ता टाईम झाला होता 5, म्हणजेच संध्याकाळचे 5 वाजले होते आणि अर्ध्या तासाने या नॅशनल पार्कची एंट्री देखील बंद होणार होती. त्यामुळे आम्ही दिवसभरात एवढ्याच गोष्टी एक्सप्लोअर करू शकलो.
पण खरं तर इकडे आणखी दोन म्युझियम आहेत. त्या ठिकाणी मरलेले प्राणी प्रिझर्व करून ठेवलेले आहेत. तसेच सुगंधी फुलांचे गार्डन आहे, गांधी टेकडी आहे, वनराणी म्हणजेच जंगल सफारीसाठीची ट्रेन आहे जी सध्या बंद आहे. पण त्या ठिकाणी आपण त्या स्टेशनला त्या वनराणीला म्हणजेच त्या ट्रेनला भेट देऊ शकतो. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट ही की मंडळी, सोमवारी म्हणजेच मंडेला या संजय गांधी नॅशनल पार्कमधील सर्व ॲक्टिव्हिटीज बंद असतात. त्यामुळे इकडे यायचं झालं तर सोमवार सोडून कोणत्याही वारी तुम्ही इथे येऊ शकता. मंडळी, या संजय गांधी नॅशनल पार्कचा आपल्याला पार्ट 2 आणि पार्ट 1 हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.